प्रत्येक बर्थडेला घराने ते हो.
तेरी जीत मेरी जीत
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. ना मित्रांनो, आज माझ्या लाडक्या भावाचा बर्थडे आहे आणि आता तो सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत.
मोठ्या भाऊ
आणि प्रशांत वास्कर तर केक घेऊन आलेला आहे. केक आणल्याबद्दल धन्यवाद. जतीन भोईर पण आलेला आहे केक घेऊन त्याच्या पापासाठी. आणि आता चला आपण वरती जाऊ. भाऊ आताच आलेला आहे, कारण कुठंतरी गेला होता तो.
सकाळपासून बाहेर होता.
हां, तर तो आता आलेला आहे. आता साडेनऊ वाजलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत तिकडे भावाकडे आणि आता सेलिब्रेशन करतो. तो मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. आणि आपला सुप्रीत भोईर पण केक खाण्यासाठी आलेला आहे उजरालाच. आणि आपला निहाल भोईर आपला कॅमेरामॅन, याच्यामुळं आपला व्हिडिओ चालू आहेत, नाही तर कधीच बंद झाले असत्या, कारण फुल सपोर्ट करते आपल्याला हो. आणि मायरा भोईर पण सकाळपासून आलेले आहे, हजेरी लावलेले आहे. आपले अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेबाई पण लवकरच हे केलेलं आहे.
मस्त बनवला अरे काही सोय आहे का आमची?
काय दाढी दुखतंय काय आला असं आहे काय म्हणता?
नो कमेंट्स.
काय नाही, काय सोय बरं काय आमची?
सोय भरपूर आहे, खाशील ते आहे. त्यासाठी सुप्रीतने केल्याची ऑफर आणली आहे ना, असा असलाय तसा लॉलीपॉपच घेऊन आलाय.
बैगन.
आपला प्रशांत धचला आहे इकडे बघ, इकडे अध्यक्ष बाई बघ,
नवरा नटला.
तोंड वरती नाही का रे. आणि आपले बर्थडे बॉय आलेला आहे.
ए व्हिडिओ मस्त आहे आपले ना.
मायरा भोईरचा डायरेक्ट लक्ष केका करत आहे. काय खाशील? हा लास्ट का लास्ट का ती
तुझा तुझा काय काम आहे? तुझा बर्थडे का?
सुख करता दुःख हरता
तुझा बर्थडे?
आता
विघ्नाची
पूर्वी पूर्वी देव कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठले दुराची.
कृपा सर्वांगी सुंदर
आला गाणी बोलणार गेला कामावर या.
या यो आधी का कटिंग नंतर करायची जरा गाणी बिने होते दोन तीन.
हा हम्म गाणी बोलणार गेला
गाणी तुला येईल का बोलता?
मला तुम्हाला गाणी
कामावर न बोलतो मित्रांसाठी काय पण. हा
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल करू का?
एक दिवस.
कर. आणि आता गाणी बोलायला प्रॉब्लेम झालेला आहे, कारण गाणी बोलणार कामावर गेलेला आहे. आणि इथं सर्वजण आहेत, त्यांना कोणालाच नाही आहे.
आणि इकडे एक दुसरा आहे, दुसरा
आणि
तुम्ही कामाला आहे.
आहे, त्याचा बर्थडे आहे.
ज्याला गाणं येतंय त्याचा बड्डे आहे तर तो बोलू शकत नाही. प्रशांत वास्कर तुला काहीच नाही आहे.
काय काही नाही, आम्ही टाळ्या वाजवतो.
टाळ्या वाजवता येतात. तर अशा प्रकारे आज गाणी बोलणार कोण नाही मित्र वनव्यामध्ये, त्याच्यामुळे आता आपल्या आपण ऍडजस्ट करून
आणि शॉर्ट शॉर्ट करूया
घ्या,
birthday celebration करूया.
आणि शॉर्टकट मध्ये आम्ही करून टाकतो आणि घरी जातो.
हा ऍडजस्ट करून घ्या.
ज्ञानेश्वर मित्रा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही भाई दाब्या, अरे फुल सोय आहे भाई, फुल सोय आहे.
नंतर माझ्याकडे बघूया. आता स्टार्ट होत आहे माझ्या मित्राचा birthday celebration.
ए हा हा टाळ्या.
बार बार
ये गाए बार बार ये कापा.
तुम जियो
हजारो साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you Dnyaneshwar.
Happy birthday to you दादा, happy birthday to you दादा, happy birthday to you, happy birthday to
Happy birthday happy birthday dear Dnyaneshwar.
बरोबर आहे, बरोबर.
Happy birthday
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
Happy happy birthday.
टाळ्या.
वाढदिवसाच्या ये
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
हम छोड़ेंगे
टाळ्या.
तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ओ
मेरी हार.
मेरे यार.
मेरे यार, तेरा गम मेरा गम.
अडवायला उमरा सारखा, दुःख अडवायला उंबरा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जालताना मला देह ठेवासा, जालताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
Happy birthday.
टाळ्या, happy birthday to you.
मला एकेकाने फोटो काढा.
वाजवा वाजवा बोलवा.
ही जोडी आली अशी.
फोटो घ्यायचा.
याला ऍडजस्ट कसा तरी ऍडजस्ट. अध्यक्ष साहेब जिबल्या चट्ट आहे.
जिबला चाटतंय आणि खाणार म्हणजे खाणार.
हॅलो, केक आता उसूल करशील आ?
नो लाजी. यस.
चल म्हणजे.
चलता.
दे चम्मच माझा तर.
घराने शिला
काय?
प्रत्येक बर्थडेला घराने ते हो.
फोटो काढले ना आपला ग्रुपला.
का रे?
मायरा वैर धरलेली आहे.
आणि आहे?
चमचा.
मायरा जेवायचं आहे तू.
चमचा देस.
तर चला मित्रांनो, आपला birthday celebration झालेला आहे आणि व्हिडिओ पण त्या इथे संपवतो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करा.
तर चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
गुड नाईट.
चला बाय बाय.